नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Wrutt Parv News. राजकीय विश्लेषणामध्ये आज आपण एक जागतिक घडामोडीवर भाष्य करणार आहोत. तशी ही घटना नवीन नाही, मागील तीन वर्षापासून हे युद्ध सुरू आहे. युक्रेन आणि रशिया हा परत एक विषय घेऊन मी आपल्यासमोर आज हे विश्लेषण सादर करणार आहे. मित्रांनो, एक जूनला युक्रेनने रशियाच्या पाच मोठ्या हवाई तळावर आक्रमण केलं आणि ते जवळपास चार हजार किलोमीटर दूरवरून त्यांचे ड्रोन्स हे यांनी हे जे नुकसान केलं आहे यात रशियाला मोठा फटका बसलेला आहे. अचानक ही घटना रशियाला घड रशियामध्ये घडली आणि हाहाकार सगळीकडे माजला आहे. असं बोललं जातं किंवा असं एक अंदाज व्यक्त केला जातो की हे अमेरिकेच्या भूमिकेशिवाय शक्य नव्हतं, कारण एवढी मोठी अचूक माहिती उपग्रहामार्फत ही युक्रेनला मिळणं शक्यच नाही आहे, कारण हे टेक्नॉलॉजी किंवा हे तंत्रज्ञान अमेरिकेकडे आहे आणि नाटो देशामध्ये हे नाटो या संघटनेमध्ये अमेरिका हा सध्या सर्वात मोठा पॉवरफुल देश, एकमेव देश आहे. त्यामुळं युक्रेनला युक्रेनला जे यश मिळलं आहे त्यामध्ये अमेरिकेचा नक्की एक मोठा भूमिका किंवा हात आहे किंवा अमे बायडन किंवा ट्रम्प प्रशासनाला अंधारात ठेवून हे काम केलं गेलेलं आहे. पण आता रशिया याचा बदला घेणार, रशियन विमाने, हे ड्रोन्स, मिसाईल याचा वापर करून युक्रेनला मोठं नुकसान पोहोचेल यात कोणतीही शंका नाही. पण लगेच लगेच जे अणुबॉम्बचं युद्ध किंवा परमाणु युद्ध किंवा न्यूक्लिअर युद्ध असं जर भाष्य किंवा शब्द वापरले जातात ते सध्या शक्य नाही आहे. किंवा युरोपला मोठा फटका बसेल असंही सध्या नाही आहे, कारण युक्रेन जिंकण्यास रशियाची दमछाक होत आहे. त्यामुळं रशिया यापुढचं युद्ध लढेल की नाही हे आत्ताच सांगता येत नाही. पण असा अंदाज व्यक्त केला जातो की रशिया फक्त युक्रेनवरच आपलं लक्ष केंद्रित करेल आणि बाकीच्या युरोपचा आता कोणताही विचार करणार नाही. एका बाजूला हे युद्ध सुरू असताना दुसऱ्या बाजूला तुर्कस्तानच्या इस्तांबूलमध्ये युक्रेन आणि रशियाच्या प्रतिनिधीमध्ये शांती चर्चा, शांती वार्ता आणि शांततेसाठी चर्चा सुरू होती. यात कोणतेही निष्कर्ष किंवा अंतिम निर्णय होऊ शकला नाही आहे आणि होणारसुद्धा नाही आहे. कारण रशियाला आता शांती चर्चा नको आहे, तर बदला हवा आहे आणि रशिया हा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. रशियाचा आजची जी भूमिका दिसती ती फक्त युक्रेन हा एकमेव त्यांचा टार्गेट किंवा लक्ष आहे आणि ते मिळून मिळाल्याशिवाय अमे रशिया स्वस्थ बसणार नाही आहे. कुणी कितीही उड्या मारल्या तर शांततेसाठी आता मात्र रशियाने हात मागे घेतलेला दिसून आहे. ट्रम्पने किती दबाव आणला तर रशियन नेतृत्व ट्रम्पसमोर झुकणार नाही हे दिसून येत आहे. ट्रम्पने जे मागील का महिन्या दीड महिन्यात जो अनेक ठिकाणी आपला अस्तित्व दाखवून द्यायचा प्रयत्न केला, जसं की भारत पाकिस्तानच्या या छोट्याशा लढाईमध्ये आपण भूमिका घेतल्यामुळं भारताने माघार घेतली असं जे ट्रम्प यांचं वक्तव्य आहे ते सरकारने फेटाळलं आहे. पण त्यांची जी भूमिका आहे ती त्या आणि जाहीर केल्यामुळं जगाला असं वाटलं की ट्रम्पच्या एका फोनमुळं भारताने हे युद्ध थांबवलं आहे. पण असं कोणतंही दृश्य सम किंवा असं कोणतंही घटना समोर दिसत नाही की ज्यामुळं ट्रम्प यांच्यावर हे यांचं जे म्हणणं आहे ते खरं धरावं. पण रशिया आणि युक्रेनमध्ये मागच्या पाच महिन्यापासून त्यांनी ज्या शांततेसाठी प्रयत्न केला आहे ते चांगला प्रयत्न होता, पण त्याला दोन्ही राष्ट्रांनी कोणतंही सकारात्मक भूमिका दिलेली नाही आहे किंवा ठेवलेली नाही आहे. त्यामुळे ट्रम्प यांचे प्रयत्न हे आता निष्फळ ठरलेले दिसून येतात आणि रशिया युक्रेनचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही हे मात्र खरं. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येक दररोज आमचं बातमीपत्र पाहायला विसरू नका. दुप सकाळ आणि दुपार आणि संध्याकाळ तीन वेळेस आमचं बातमीपत्र आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. हा एक नवीन उपक्रम आम्ही हाती घेतला आहे, त्याला चांगला प्रतिसाद द्या अशी आशा आहे. धन्यवाद. Thank you.